नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. मित्रांनो, परवा आला आपला सोमेश्वरचा उरूस रत्नागिरीतील आणि रत्नागिरीतील एक मोठा उरूस म्हणजे हातीसचा उरूस, तो आज आहे. आता जस्ट सेकंडवरनं सुटलो आहे बघा, साडेदहा वाजले गेले आहेत आणि जस्ट निघालो मी आता हातीसच्या उरुसाला. इथूनच जातोय, सुटलोय. आता रात्रभर उरूस असेल तो, सकाळी चार वाजेपर्यंत भरलेला असेल आणि साडेबारा एक नंतर साडेबारा एकला अनुयायी वगैरे घेतात. जस्ट निघतोय आता, पंपातूनच डायरेक्ट निघतोय आणि निघणार आहे आणि निघतोय. आणि हा पण येणार आहे माझ्यासोबत उरसाला, तर दोघे मिळून जातोय उरसाला. तर वेळच होईल आम्हाला जायला, बघूया कितपत वेळ होतोय तो. डायरेक्ट आता भेटूया आपण अतिशय उरसामध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडले तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला निघूया. हे आपल्या इकडे रिक्षावाले आहेत बघा, रिक्षाची लाईन लागली आहे, त्यांना पण विचारूया कोण रिक्षामध्ये जातोय का उरसाला. हो काय उरसाला जाताय काय?
उरसाला उद्या सकाळी.
गर्दी खूप आहे मित्रांनो पाय पडायला. हे बघ, हा पीर बाबांचा दर्गा आहे, बघू शकता तुम्ही, भारी गर्दी आहे बघा. आता तिकडे पाठीमागे जाऊया, चल तिकडे चल. हे बघा सजावट भारी केली आहे, एक नंबर केली आहे सजावट, बघू शकता तुम्ही भारी. पीर बाबाचा दर्गा हातीस रत्नागिरी, एक मोठी यात्रा.
ए लाईनीत सांगायचं.
चला मित्रांनो, आता दर्शनाला चाललोय. बंडू शेठ नमस्कार. हे बघा गर्दी बघा दर्शनाला. एक नंबर दरबार सजवलाय बाबांचा. गर्दी बघू शकता, खूप गर्दी.
थांबा थांबा, लोटू नका.
गर्दी बघा खूप आहे. बाबांचा दर्गा. मित्रांनो आता आमचं दर्शन वगैरे झालंय, खूप गर्दी आहे दर्शनाला. हा बघा हातीस पीर बाबाचा दर्गा. आणि झालं, आता आम्ही चाललोय फिरायला जत्रेमध्ये. जस्ट सोमला फोन करतो, फोन लाव सोमला, विचार कुठे आहे काय. हा बघा इकडे कपड्यांचा स्टॉल पण लागलाय. हा बघ, हो टी शर्ट विचार कुठं कोण.
टी शर्ट घे.
इथे रिंगवाला गेम आहे, रिंगवाला. हा बघा हा खेळतोय, बघूया लागतो काय. टाक बघूया लागतो काय. काय येत नाही. हे आबा हे बघ रिंगवाला आम्ही गेम बघतोय. हा बघा इथे आलाय गाववाले आमचे दोघे जण. काय खायला घेतोस काय सांग. हा बघ, हा बघा इथं बघूया इथं कोणाला काय काय लागतंय. हे लोक खेळताय बघा. शा फुकट गेला.
पन्नास रुपयाची किती आहे रे?
पन्नास रुपयाचे पाच असतील. हो मामा, हो बाबा, पन्नास रुपयाचे किती? दहा दहा पन्नासशे दहा आहेत, भरपूर आहेत.
कॅशेच पाहिजे.
बघूया लागलं तर लागलं नशीब. बघा आता टाकणार आहे, नशीब लागलं तर लागलं. काय लागतं काय बघूया. मधी चल, मधी चल, तिथं मधी जा.
पन्नास द्या.
शा मला लागो, मी नाही, मला याच्यात नशीब काय. अबो टाकतोय बघ, तू टाकतोस काय? हे ह्याला दे, ह्याचा नशीब चांगला आहे, सूर्याला देस. हा बघा आता या दोघांनी पन्नासच्या रिंगा घेतल्या आणि दहा. बघूया काय काय लागतंय काय, ट्राय करून. हे टाके. हा बघा टाकतोय. शा फुकट. हा बघा लागेल का एक तरी?
काय लागत नाही.
शा रिंगा रिंगेपेक्षा ते मोठे वाटतायत ते.
ते उडतात, उडतात ते. नाही उडतात ते.
शा फुकट जाणार ना सगळे, पन्नास रुपये फुकट गेले.
कायच लागणार नाही, उगाच आपलं ते लावून ठेवलंय. बॉलचा गेम आहे. किती झाले आहे टोटल? किती बॉल टोटल?
झाले संपले.
खेळताय काय? बक्षीस बघा इकडे, टी व्ही वगैरे आहे. हा, यांना पण ब्लॉग मध्ये घेऊया. हा बघा, हे आमचे गाववाले आहेत. हाय गायज, कैसे हो? हा अथर्व, मितवा, मला वाटलं कोणी हाक मारला नाही आहे परत पार्टनर. सूरज आणि प्रशांत आहे बघा इकडे काय तर जुगाड करतात पैशांचा. हा इकडं रिंगांचा गेम आहे आणि इकडे बघा बॉलचा आहे. किती आली रे टोटल?
म्हणजे तेरा पाच टाका लागतील.
टोटल किती आली?
पाच
हे बघा, एवढी टोटल झाली ना तर बक्षीस आहे.
दोन ला टाक, पाच ला
हा, यांना यांना घ्या बघा, यांना यांना. हा सौरभ आहे. हा, चालकेवाडीचे डॉन आहे ते सर्व. किती आली टोटल? काय लागला काय?
कुठं लागला हे दे.
काय पण नाही, फुकट गेला वाटतं. ते पैसे येत आहेत. बक्षीस बघा, टीव्ही वगैरे आहे, मस्त मस्त बक्षीस आहे तिकडे. जर लागलं तर बॉल लागताना मुश्किलच आहे. तिकडे जत्रा बघा, अजून हाणू बघा तिकडं. आता इकडे आणून घेतील, त्याची तयारी चालू आहे. ते बघा. बघा मित्रांनो, हे असे छोटे छोटे जर स्टॉल किंवा वगैरे दुकानं लागलं असेल ना, हे बघा थंडीच्या ह्याच्यात सुद्धा छोटीला घेऊन आहेत. हे आपल्या जगण्यासाठी धडपड करत असतात. जर कुठे यात्रात गेलात ना तुम्ही, असे बघा हे असे असेल ना लावले स्टॉल, त्यांच्यावरनं आवर्जून खरेदी करा, कारण ते जगण्यासाठी धडपडत असतात मित्रांनो. असे जर स्टॉल आहे बघा, छोट्या मोठ्या वस्तू लावल्या तिकडे. हे बघा, लहान मुलांसाठी बॉल वगैरे ठेवलेत मस्त वगैरे रंगबिरंगीत. हे जगण्यासाठी धडपड करत असतात. शोकेसची बावली कशी हो? कशी? शंभर रुपये. कुठला पण, कुठलं पण एक शंभर रुपये. हा बघा, कुठलं पण घ्या शंभर रुपये. इकडे बघा स्टॉल स्टॉल लागले शंभर रुपये फक्त. शंभर ज्वेलर. इकडे बघ, कुठली वस्तू घ्या शंभर रुपये. त्या साईडला पण नाही. याचा दहा रुपयावाला पेपेट ना बघा. हा बघा याचा. हा वाजव वाजव वाजव, बाजला की नाही वाजव. दहा रुपये, दहा रुपये फक्त, दहा रुपये, दहा रुपये. इकडे स्टॉल बघू शकता. इकडे चल आतमध्ये. इकडे आम्ही फिरलो नाही, फिरूया.
थांब ना.
इकडे कॅप वगैरे आहेत, हे बघा. इकडे बघा, यात्रेमध्ये खूप सारे दुकान आहेत, बघू शकता. आणि
कुठं ते काय बाली बिली घालून फिरायचो
हे रुद्राक्ष, हो हे पण शंभर रुपये,
सगळं लवड्या ह ह बोलला काय सांग.
सगळे शंभर रुपये. हे बघा, वेगवेगळ्या कलरचे रुद्राक्ष आहेत.
ती सायकल घरी ठेवायची.
मा माळी बघा
आता माझी गोष्ट आता गोष्ट
आणि कडे वगैरे आहेत. हे बघा,
हे करूया आपण.
कडे पण आहेत इकडे, अंगठे आहेत. तर बघा, आता आम्ही मका घ्यायला आलो, थंडी लागायला लागलाय. इकडे बघा, मका दिलाय आम्ही, एक ऑर्डर आहे बघा, हा मका दिलाय. तिकडे भाजतायत मस्त की. आता मग मका खाणारच मस्त की. हा बघा, एवढे मके आहेत त्याच्यातला आता आमचा मका भाजून झाला आहे. हा बघा, इथं अजून भाजताय. हा बघा, ह्या भाजताय आणि इकडे तयार आहे. आणि एवढे मके घेऊन आहेत. हे बघा, हे यांना पण विलॉग मध्ये यायचं आहे. आणि काल त्यांची भेट झाली आहे. हे किती मके घेतलेस? पाच जणांना पाच मके घेतलेले आहे. बघा, थंडी लागली तरी इकडे मस्त शेकोटी घ्यायला आहे. इकडे तिकडे तयारी चालू आहे, नंतर आपल्याला तिकडे जायचं आहे. हो, आमचा मका द्या हो, आम्ही जातो. हा बघा, आग बघा कसली भेटलाय ते. थोडं विलॉग मधून येतं, खुश बघा किती विलॉग मध्ये येणार म्हणून, म्हणजे व्लॉग मध्ये येणार म्हणून. हे बघा, इकडे समोरचे माणसं ते खुश किती आहेत माझ्या व्लॉग मध्ये येणार म्हणून. तो मग तिकडे मके पाच घेऊनच उभा आहे. आगीचा इकडे बोलावलं. थंडी लागली, थंडी लागली की इकडे येऊन उभा राहायचा. आलंच एकदम गरमागरम. चला मका घेऊया. तर मित्रांनो, आम्ही आता आणून घेतो ना, तिथं आलोय बघा.
ब्लॉगर ब्लॉगर. अरे परवा बघ माझा जिगरी विराज नागवेकर.
तिथं हा हा बघा, हा याचा भाव आहे. अरे हा जिगरी, याचा जिगरी आहे सोहम भाटकर, सज्जाद शेख आणि मी रुपेश तोसकर, म्हणजेच तुमचा लाडका रुद्र.
जिगरी जिगरी. <laughs>
लाडका रुद्र जस्ट आता आम्हाला उरसामध्ये भेटला आहे यात्रेमध्ये. आता काय खा खायला घालतो बघूया. गाव आला आहे ना, याचा गाव आहे. चल एवढा
रांडेच्या परवा माझ्या गावात तुला काय पाहिजे सांग, काय काय पाहिजे तुला?
आता का आता मला चायनीज पाहिजे, भूक लागली आहे.
चल चल. पण चायनीज आहे ना रांडेच्या.
जस्ट कामावरून आम्ही डायरेक्ट आलोय.
अब
हे बघा, इथे सर्व लोक वाट बघतात, आणून घेतील ना त्याची.
अब मी तुला देईन पण मी खाणार नाही, कारण माझा उपवास आहे.
तू तू नको का आम्हाला का आमच्या पोटात गेलं.
माझा उपवास उद्याच तुटेल, सकाळी तुटेल.
चला मित्रांनो, जाऊया खायला, खायची सोय करूया.
हा
भूक लागली जस्ट.
हा.
बघू शकता ही यात्री यात्रा भरला इकडे. इकडे मोठा आकाश पाळणा आहे. काय आईस्क्रीम बिस्क्रीम खायला घालणार आहेस काय?
आईस्क्रीम नको, आईस्क्रीम खाऊन आहे ना या थंडीत तरी दिसतो.
आज आपल्याला चाय हे इथे आवा, इथं काहीतरी आहे हॉट सोर्स मध्ये जाऊया.
आईस्क्रीम खाऊन आहे ना कसा बाद होतो.
चल इकडेच.
हा हा इकडे इकडे आमच्या इकडचे बसले होते.
हा बघा, यो बघ, यो भाव हो वेत पण.
काय कोणतं चायनीज खाणार आहे?
हो बघा, एक दुसरा फंटर आहे इकडे.
हा हे रांडेचे आम्हाला टाकून एकटे एकटे खातत आहे.
बाबा यो बघा, यो यो इकडे. हे बघा, इथं दिसतात बघा हावरट, हावरट बसलेत बघा कसे खायला. हा बघा, ह्याला ओळखला हो काय? हा बघा, हा बघा हावरट खातोय कसा तो. आणि पैशाचं नोटी का ना, आमचा बिल भरणार आहे तिकडे. ए ऑर्डर दे, ऑर्डर दे, ऑर्डर दे. आज एन्जॉय करणार मित्रांनो अतिशय उर्सामध्ये. बघू शकता तो बघा तिकडे आकाश पालना मोठा आहे. इकडे सोमनिको आहे. देस ऑर्डर देस. काय ऑर्डर दिली आहे?
चार चॉपर राईस पार.
चॉपर आहे. यांचा पोट भरलाय रे, याने खाऊन मोकले आलेत. कोण बॉबी कोण? त्या दादाला ऑर्डर देऊया. दादा काय काय सांगू सोम? ए सोम, हे बघा इकडे गरमागरम तळतायत. टिपर राईस ऑर्डर देतो दादा. टिपर राईस द्या ना, टिपर राईस. किती किती घेऊ?
चार चार.
हा स्पॉन्सर आहे बघा, हा स्पॉन्सर आहे सोहम भाटकर.
अबे हे तीन आहे, तिन्ही तू खाऊ घे.
ते ते तिने मी तिने खाऊन टाकेन, मला काय. ए स्पॉन्सर तू. ए बाबा बोलतोस का? परवासारखा
मोबाईल विकून खाय ना.
परवासारखा करू नका. शोरबा
पन्नास हजारचा मोबाईल टाकून मी जाईन काय कुठे?
ऑर्डर सांग, ऑर्डर चल.
नेट चालत नाही झट्टा.
हा हा मेन आहे, हा मेन आहे. परवाचा स्पॉन्सर चॉकलेटचा आपला मेन स्पॉन्सर आहे हा.
स्पॉन्सर नाही हा, चिंगूर आहे.
हे बघा इथं आता थोड्या वेळाने आणून घेतील. तिकडे यात्रा पूर्ण भरली आहे, फुल पॅक आहे, गर्दी पण जाम आहे.
सरदार हो तुम दोनों जहां के या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद। सरदार हो तुम दोनों जहां के या मोहम्मद। सबके सरदार मोहम्मद या मोहम्मद, सबके हो दिलदार मोहम्मद या मोहम्मद। या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद। सरदार हो तुम दोनों जहां के या मोहम्मद। नबी चले जिस रात मोहम्मद या मोहम्मद, लाख फरिश्ते साथ मोहम्मद या मोहम्मद। या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद। सरदार तुम दोनों जहां के या मोहम्मद। नाज़िल है कुरान मोहम्मद या मोहम्मद, जग के बुरहान मोहम्मद या मोहम्मद। या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद। सरदार तुम दोनों जहां के या मोहम्मद। उम्मत के सरताज मोहम्मद या मोहम्मद, जग पर तुमरा राज मोहम्मद।
या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद, या मोहम्मद,
मित्रांनो, आता जी व्हिडिओ बोलली ना, एकदम जे हाणून घेतात ते अंगात शिरशिरी आल्या, तुमच्या पण अंगात शिरशिरी आल्या असतील, जाम आल्या शिरशिरी अंगातनं.
उद्या बघा तुम्ही.
चला आता किती पब्लिक खाली झालं बघा.
हे हवा
चल, थंडी वाजते, चल.
थंडी पण वाजायला लागली. मग सुरत कुठे गेला बघूया.
चल, सुरतला शोधूया व्हिडिओ मध्ये.
जाम शिवशी अंगात ना आल्या, जार शिमशिरी अंगात जे हाणून घेतात ते बघितलं ते वेगळंच वाटतं. आपण आपण पण आता निघूया उरसातनं, उद्या परत येणार. उद्या कंट्रोलचा दिवस आहे, त्यामुळे आजची व्हिडिओ मी इकडेच संपवतो. व्हिडिओ कशी आली ते नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. रत्नागिरीतील हा मोठा उरूस असतो आतिशचा, आवडला की नक्की सांगा. व्हिडिओ खूप मोठी झाली आहे, चला भेटू परत, टाटा बाय बाय. चला मित्रांनो, जत्रा आपली अतिशय फिरून झाली आहे आणि चाललो आता घरी. आणि ते पण बघा जगण्यासाठी किती धडपड करतायत ते. छोटी मुलगी रशीवर काठी घेऊन पूर्ण फिरते तिकडे. आणि त्यांच्या डोक्यावर छोटे हंडे आहेत. जर आवडली नक्की कला तर हे बघा इथे खाली खाली डिश ठेवल्या आहे, त्याच्यात काय तुम्हाला मनानुसार काय ठेवायची असेल वर्गणी दक्षिणा तर तिथे ठेवू शकता. ते जगण्यासाठी धडपड करण्यासाठी हा बघा कोण पण पडू शकतो, पण ती मुलगी डेन एवढ्या भीतीमध्ये पण त्या रशीवरती उभी आहे. बघा खरंच मित्रांनो, अशा माणसांना सपोर्ट करायला पाहिजे आपण. अशी माणसं जगण्यासाठी खूप धडपड करत असतात. तर मंडळी, आता मी परत सकाळी उरसामध्ये आलो आणि आपल्या संदीपदादा पावसकर यांची भेट झाली. हे बघा, आणि हे
आता आईस्क्रीम दिला नाही, ह्याने दिला ना आईस्क्रीम आता प्रेमा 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 खातर पण गोड आहे, चांगला आहे. <laughs>
हे त्यांचे चाहते आहेत. तुम्ही यांच्या व्हिडिओ बघता ना, कसे असतात फॅन आहे बघा, यांचे फॅन आहेत. ही संदीपदादा पावसकरने कमावलेली कमाई आहे. पैशाला महत्व नसतं, माणुसकीला महत्व आहे. ही जी कमाई आहे ना ती त्यांच्या मेहनतीवर त्यांनी कमावलेली आहे. संदीप दादांना एकदा पूर्ण सलाम माझ्याकडून तुम्हाला.
नाही नाही, माझ्याकडून तुम्हाला सांगा सगळ्यांना आधी माझ्या चाहत्यांना.
आणि आपल्या पंपावरती येतात ते, गाठभेट होत असते तिकडे, खूप बरं वाटलं.
<laughs>
आणि इकडे पण त्यांचे फॅन लोक आहेत खूप सारे भेटले. ब्लॉग बनवलाय काय?
चालू आहे आता थोडासा.
ब्लॉग चालू आहे त्यांचा, ब्लॉग येईल चॅनलवरती.
मी आलोय मोठे मोठे वेळ नव्हता ना, म्हणून थोडा थोडा आलोय बाजारा, ते पाच दहा मिनिटं घेते आता लगेच.
ब्लॉग टाकणार ना मी, रात्री टाकणार आहे. मी पण टाकणार आहे ब्लॉग. मी रात्री आलो होतो, आता परत आलो पाय पडायला. आता पाय पडून बाहेर आलो तेव्हा संदीप दादाबरोबर भेट झाली, म्हटलं चांगलंच झालं. मी फोन करणार होतो तुम्हाला, पण मला रात्री तुम्ही भेटलात तर बरं.
नाही, तिकडे गर्दी आहे ना.
हे बघा, या आईस्क्रीम खायला या सर्वांनी आता.